नमस्कार. इंदूने गोपाळला इग्नोर करत अधोक्षजशी लग्न जरी केलं असलं तरी गोपाळ हा इंदूच्या मागे पूर्णपणे वेडा आहे आणि गोपाळ इंदूच्याच मागे आहे आणि तो इंदूला मिळवण्याचा प्रयत्न करत आहे हे आता करिश्माच्या लक्षात आलेलं असतं. आणि करिश्मा स्वतःशी हेही बोलत असते की हा जो गोपाळ आता वाड्यात राहायला आला आहे हा शकुंतला मावशीला बरं करण्यासाठी नव्हे तर इंदूला त्रास देण्यासाठी, इंदूला पुन्हा एकदा स्वतःकडे आणण्यासाठी. आणि अशातच आता समोरून येत असलेल्या इंदूला पाहून थेट करिश्मा स्वतःशी बोलत असते, या इंदूचा पण एकदाचा काय तो बंदोबस्त करावा लागेल. जोपर्यंत ही इंदू या वाड्यामध्ये आहे तोपर्यंत हा गोपाळ तिचाच विचार करणार. आणि अशातच आता करिश्माने एक युक्ती लढवलेली असते. ती थेट आता मोठ्या बाईंकडे गेलेली असते आणि ती बोलू लागते, मोठ्या बाई, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, करिश्मा ही बघ, माझी कामाची वेळ आहे ही, या वेळेला काहीही बोलून माझं डोकं भसकटण्याचं काम करू नको. त्यावर मात्र करिश्मा म्हणत असते, मोठ्या बाई ऐकून तर घ्या, तुमच्या कामाची गोष्ट आहे, अधोक्षज महाराजांवर अन्याय होतोय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मोठ्या बाईंनी आपल्या हातातलं सगळं काम टाकून थेट करिश्माला थेटपणे विचारलेलं असतं, काय म्हणायचं काय तुला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना करिश्मा बोलू लागते, तुम्हाला तर माहिती आहे आषाढी कार्तिकी एकादशी आहे, त्यानिमित्ताने सगळे भक्तगण आले आहेत. आता त्यांची सेवा करण्यासाठी या इंदूने आपल्या अधोक्षज महाराजांना बसवलं आहे. प्रत्येकाचे पाय धुवून द्यायचे, प्रत्येकाचे पाय चेपून द्यायचे, त्यानंतर ते पाय स्वच्छ करायचे, का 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 किती प्रकार. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय अधोक्षजला हे सगळं करावं लागतंय? त्यावर करिश्मा म्हणत असते, हो तर, मला ते पाहवत नाहीये. आपले अधोक्षज महाराज त्यांना हे सगळं करणं खरंच आवडत असेल का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आज मात्र या इंदूचं काही खरं नाही. मोठ्या बाईंनी आता थेट तिथून काढता पाय घेतलेला असतो आणि जिथे इंदू असते म्हणजेच किचनमध्ये तिथे मोठ्या बाई पोहोचलेल्या असतात. पाठीमागे करिश्मा स्वतःशी बोलत असते, अरे वा, योग्य ठिकाणी कशी काडी टाकायची हे तर मला चांगलंच कळतं. आणि लगेचच आता करिश्माही हळूहळू का होईना किचनच्या दिशेने जाऊन एका कोपऱ्यात उभी राहते आणि या दोघांमध्ये काय वाद रंगणार आहे याचा ती आनंद घ्यायचा प्रयत्न करत असते.
किचनमध्ये जेवण बनवत असलेल्या इंदूला मोठ्या बाई लगेचच बोलत असतात, काय ग इंदू, काय चालवलेस काय तू? माझ्या या वाड्यामध्ये लग्न करून काय आलीस? तुला काय वाटलं हा वाडा आता तुझा झाला की काय? या वाड्यावर तुझी मालकी आली की काय? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई विसरताय का तुम्ही? ऑलरेडी लग्नाच्या आधीही हा वाडा माझाच आहे, माझा होता आणि माझाच राहणार. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, ते सोड, ते नाही बोलायचं मला, पण माझ्या मुलाला तू नको ती कामं करायला सांगतेस, तो अधिकार तुला कोणी दिला? त्यावर आता आपण पाहतोय इंदू म्हणत असते, मोठ्या बाई आत्ता माझ्या लक्षात आलं की तुम्हाला काय म्हणायचं आहे. तुम्हाला हे आधी कोणी सांगितलं ते मला सांगा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, का ते तुला का जाणून घ्यायचं आहे? त्यावर आता इंदू म्हणत असते, कारण अधोक्षज महाराज जे तुमचे मुलगे आहेत त्यांच्याकडनं मी जे काही काम करून घेते असं तुम्हाला वाटतंय ना, हे तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, पाहायची काय गरज आहे, मला करिश्माने सगळं काही सांगितलं आहे. आणि अशातच आता थेट करिश्मा ज्या कोपऱ्यात उभी असते तिथे असलेल्या एका भांड्याला तिचा धक्का लागतो आणि ते भांडं पडतं. लगेचच आता इंदू आणि मोठ्या बाईंचं लक्ष करिश्माकडे जातं आणि अशातच आता इंदू बोलू लागते, अच्छा तर करिश्मा ताई तूच भांडणं लावायची कामं करतेस का? त्यावर लगेचच आता करिश्मा थोडी हिंमत करत बोलत असते, कुठं भांडणं लावते मी, जे काय खरं आहे तेच तर सांगण्याचा प्रयत्न केला. तू तर आपल्या अधोक्षज महाराजांना लोकांचे पाय धुवायला नाही लावले होते, नाही त्यांचे पाय पुसायला लावले होते आणि नंतर ते चेपूनही द्यायला लावले होतेस. त्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, बोल ना ए इंदू, काय खरं बोलते ना ती? त्यावर आता थेट मागून आलेल्या अधोक्षजने लगेचच आता आपल्या स्वतःच्या आईला म्हणजे मोठ्या बाईंना असं म्हटलेलं असतं, आई सगळा चुकीचा गैरसमज होतोय, हे सगळं करायला मला इंदूने नाही सांगितलं, तर मी ते स्वतः केलंय, कारण विठू माऊली आणि माऊली जगाची, त्या निमित्ताने मी माझ्याही पद्धतीने विठू माऊलीची सेवा करत होतो. हे वाक्य ऐकल्यावर आता तोंडघशी पडलेल्या मोठ्या बाईंना नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि अशातच आता मोठ्या बाईंचा हात धरत आता अधोक्षजने बाहेर नेलेलं असतं आणि तो बोलत असतो, आई या सगळ्या भानगडीत नको पडू तू, आता मी मोठा झालोय, नेमकं काय आणि कसं करायचं हे मलासुद्धा कळतं. आणि अशातच आता मोठ्या बाई स्वतःशी बोलतात, अगदी बरोबर बोलताय माझा अधोक्षज. आणि तेवढ्यात त्यांनी तो विषय सोडून दिलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता थेट इंदू करिश्मा जवळ आलेली असते आणि ती बोलू लागते, करिश्मा ताई आग लावायची कामं केव्हा बंद करणार आहेस तू? अगं जेव्हा मी लहान होते त्यावेळी माझ्याकडनं नको नको ती कामं करून घ्यायचीस तू, का तर मला घाबरवायचीस तू आणि मी घाबरायचे, लहान होते. पण आता तसं करू नकोस, कारण मी तुला चांगलंच ओळखते. अजूनही मी तुला मान देते कारण तू माझ्यापेक्षा मोठी आहेस आणि तो माझ्यातला चांगुलपणा आहे की मी तुला ताई म्हणते. उद्या जर माझं डोकं सटकलं तर मात्र लक्षात ठेव, मान तर दूरची गोष्ट, लाथेने तुडवून काढेन तुला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता करिश्मा जागच्या जागी पूर्णपणे हँग होते. ती स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, इंदू आता आधीसारखी राहिलेली नाही आहे, तर इंदू कधीही काहीही करू शकते आणि आता या इंदूच्या नादी लागणं म्हणजे स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेण्यासारखं आहे. आणि अशातच आता थेट करिश्मा तिथून जात असताना इंदूने करिश्माचा हात धरलेला असतो आणि इंदू बोलत असते, लक्षात ठेव, तू माझ्या आत्याची मुलगी आहेस म्हणून आत्तापर्यंत गप्प आहे, पण यापुढे जर तू शहाणपणा करायचा प्रयत्न केलास ना तर या वाड्यातून कायमस्वरूपी तुला धक्का मारून बाहेर काढून टाकेन. कारण तुला लक्षात असेल की हा वाडा आणि या वाड्याची मालकीण मीच आहे, त्यामुळे या वाड्यावर संपूर्ण अधिकार माझा असल्यामुळे फक्त एक आदेश दिला ना तरी इन्स्पेक्टर साहेब येऊन तुला या वाड्याच्या बाहेर टाकतील आणि त्यानंतर तुला कुठेही थारा नसेल, लक्षात ठेव, कारण तुझी वृत्तीच चांगली नाही आहे. आणि अशातच आता करिश्माने गप गुमान तिथून काढता पाय घेतलेला असतो. त्यानंतर आपण पाहतोय आता करिश्मा बाहेर आल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ए फाटके इकडे आहे ग, नको ते उचापती करतेस तू, माझ्या मुलाने काय केलं हे सांगायचा प्रयत्न करतेस तू, यापुढे जर भांडणं लावायची कामं केलीस ना तर लक्षात ठेव, मोठ्या बाई म्हणतात मला, चांगलंच तोडून काढेन तुला. आणि अशातच आता करिश्मा म्हणत असते, आता मी कोणाच्याच भानगडीत पडणार नाही आहे, उद्या काही होऊ दे. आणि अशातच करिश्मा ललत ललत आपल्या बेडरूममध्ये जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच या करिश्माला देखील आता इंदूने चांगलाच धडा शिकवायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.